नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा असे काठ उरतात आपल्याकडं साड्यांचे वगैरे, त्या काठांचा आजच्या व्हिडिओमध्ये उपयोग बघू। हे बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडं साड्यांचे काठ आहे। तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। हे आपण या ठिकाणी काठ लागणार आहेत। या ठिकाणी बघा मी असे गोणीचे तुकडे घेतलेले आहेत या पद्धतीने। तुम्हाला माप दाखवते बघा, असे साडेसहा सहा इंचाचे आपल्याला गोणीचे तुकडे कट करून घ्यायचे आहे। साडेसहा सहा इंचाचे असे आपल्याला तीन पीस कट करायचे आहे। तुम्ही इथं बघू शकता, इथं मी तीन पीस असे तयार करून घेतलेले आहे गोणीचे। तुम्ही हे टाकलं तरी चालेल, अस्तर नाही टाकलं तरी चालेल, फक्त गोणी घेतली तरी चालेल। या पद्धतीने अजून मी इथे एक गोणीचा पीस घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला साडेसहा इंच रुंदीचा घ्यायचा आहे। इथं तुम्ही बघू शकता साडेसहा आणि लांबीला घेतलेला आहे मी वीस इंच घेतलेला आहे। तुम्ही इथं बघू शकता वीस इंचाचा, हे बघा या पद्धतीने आपल्याला वीस इंचाचा एक तुकडा घ्यायचा आहे। बघा इथं हे बघा वीस इंच आणि रुंदीला साडेसहा इंच। आणि या साईजचा आपल्याला एक कापड सुद्धा घ्यायचा आहे। इथं बघा कापड सुद्धा मी घेतलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता असं। हे आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची अगोदर। आणि आपण हे काठ आहेत ना साडीचे असे वेगवेगळे बघा या साई पद्धतीने असे कट करायचे आहे। या साईजचे कट करून घ्यायचे, या पद्धतीने असे कट करून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीने पीस आपण रेडी करायचे आहे। या पद्धतीने असे जॉईंट करून घेऊ। बघा या पद्धतीने एक पीस तयार झाला आहे आपला। दुसरा सुद्धा बघा असा आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे। असा याला काट जॉईंट करून घेऊ आपण। चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते कसं करायचं तुम्ही। आता या ठिकाणी बघा लांबट असा गोणीचा पार्ट होता ना यो यो आपण याला अस्तर जोडून घेऊ या पद्धतीने। आणि वरच्या साईडने बघा जॉईंट केल्यानंतर पलटी मारून घेऊ, म्हणजे इथं आपण पायपिंग वगैरे करायची गरज येणार नाही। डबल एक शिलाई मारून घ्यायची आणि आता याच्या कडेकडेने आपण शिलाई मारून घेऊ।
बघ या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे आणि कडेकडेने कट करायचं उरलेलं कापड। आता हा पीस आपला रेडी झालेला आहे, हा बाजूला ठेवू। आणि इथं बघा काठ आहेत ना, या आपण जॉईंट करून घेऊ अगोदर या पद्धतीने, जर छोटे असेल तर। आणि चौकोन कट केलेले आहेत ना, असं बघा काठ उलटा ठेवायचा अगोदर, उलटा ठेवून एक सरळ शिलाई मारून घ्यायची आणि सुईच्या साईडला पलटी करायचा, कारण इथं सुद्धा आपल्याला बघा नंतर पायपिंग करायची गरज येणार नाही, धागे वगैरे आपले निघणार नाही या पद्धतीने। आता याच्यावरती बघा आपल्याला पूर्ण चौकोनवरती असेच एकावरती एक काठ असे जॉईंट करून घ्यायचे। याच पद्धतीने आपल्याला आहेत ना तिन्ही पण जे चौकोन आहेत ना ते असे रेडी करून घ्यायचे आहे, त्याच्यावरती लेस जॉईंट करून घ्यायचे आपण अशी काठ साडीचे। या पद्धतीने एक्स्ट्राचे काठ वगैरे बाहेर निघाले असेल ते व्यवस्थित सारखे करून घ्यायचे। एक वरच्या साईडने आणि खालच्या साईडने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं। चला दुसरा एक चौकोन तुम्हाला अजून तयार करून दाखवते। इथं आपण वेगवेगळे काठ वापरलेले आहेत, म्हणजे कलर कॉम्बिनेशन चांगलं दिसेल आपल्याला आणि पॉकेटसुद्धा आपले व्यवस्थित होतील तयार।
आता या ठिकाणी बघा आपले पॉकेट तिन्ही पण असे रेडी झालेले आहेत। तिन्ही पॉकेट रेडी करून घेतलेले आहेत मी। आता बघा जो मेन पीस आपण अगोदर तयार केला ना तो घ्यायचा आहे। वरून आपल्याला तीन ते चार इंच बघा असं कापड सोडून द्यायचं आहे थोडंसं वरती, आणि हा चौकोन याच्यावरती तिन्ही पण साईडने आपल्याला शिवून घ्यायचा आहे। वरची साईड ओपन ठेवायची या पद्धतीने। परत त्याच्यावरती एक दोन इंच वरती सरकवायचा आपल्याला हा पीस। याला सुद्धा आपण तिन्ही साईडने शिलाई मारून घ्यायच्या। आता तिसरा सुद्धा पीस आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने ठेवायचा। तुम्हाला पूर्ण स्टिचिंग आणि ते दाखवले आहे कटिंग एकदम सावकाशपणे। तुम्ही माप लहान मोठे सुद्धा याच्यावर घेऊ शकता, तुम्हाला आवडेल ती साईज तुम्ही बनवू शकता। तर या ठिकाणी आपले पॉकेट बघा स्टिच करून झालेले आहेत। आता थोडंसं व्यवस्थित सारखं करून घेऊ आपण कडेने। आता या कडेने आपल्याला काय करायचं आहे, पायपिंग करून घ्यायची आहे। बघा तिन्ही पॉकेट किती छान रेडी झाले आपले। आता इथं मी पट्टी घेतलेली आहे दोन इंचाची, बघा काठाचीच आहे। एक साईडने आपल्याला काठ आहे त्याच्यामुळे दोर दोरे वगैरे निघणार नाही। जिकून दोरे निघते बघा त्या साईडने आपल्याला फोल्ड करायची थोडीशी वरती, आणि पाठीमागच्या साईडने जॉईंट करत आहे मी। तुम्हाला आवडेल त्या साईडने तुम्ही जॉईंट करू शकता। आता पूर्णच आहेत ना चौकोन आपला, त्याला पूर्ण आता कडेकडेने ही पट्टी अटॅच करून घ्यायची आहे। चौकोनमध्ये शिलाई सुई बघा अशी हे करायची आहे।
आता या ठिकाणी बघा आपली पट्टी जॉईंट झालेली आहे। आता बघा आपण पट्टी आहेत ना सुईच्या बाजूने अशी फोल्ड करायची। आता डबल फोल्ड वगैरे करायची काहीच गरज नाही, कारण याला काठ आहेत, याचे काही धागे वगैरे निघणार नाही। तुमच्या पट्टीचे जर धागे वगैरे निघत असेल तर तुम्ही डबल फोल्ड करायची। घेताना थोडंसं कापड मोठं घ्या वाटलंच तर पट्टीचं। या पद्धतीने फोल्ड करायचं चौकोनमध्ये आणि एक शिलाई मारून घ्यायची कडेकडेने। तुम्ही या ठिकाणी काठसुद्धा वापरू शकता, जर लांब काठ असेल तुमच्याकडं तर, म्हणजे अजून छान दिसेल। आता या ठिकाणी बघा एक पाच इंचाची एक स्ट्रीप घेतली आहे मी, तिला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे। आता याचे दोन भाग तयार करायचे आणि इथं आपण बघा असं अटकावण्यासाठी इथं हुक बनवायची याला या पद्धतीने ठेवून ना, मध्यभागी असे ठेवायचे, थोडे साईडला जागा सोडून ना। आणि हँगर आपण खिळ्याला अटकायचे दोन। बघायचे मग तुम्ही काही पण सामान छोटं मोठं ठेवू शकता, मोबाईल वगैरे चार्जिंगला काही छोटं मोठं सामान तुमचे बिलं वगैरे असतील ते याच्यामध्ये ठेवू शकता। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ऑर्गनायझरचा कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। बघा टाकाऊपासून टिकाऊ सुंदर असा आपण ऑर्गनायझर तयार केला आहे। कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं ते। तर आता भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद।